श्री मल्लिकार्जुन मंदिरात आगाव पौर्णिमेनिमित्त महापूजा. गावातील प्रत्येक भक्तांनी घेतलं दर्शन. भक्तगण श्री समोर लीन. मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच आगाव पौर्णिमेनिमित्त अक्कलकोट तालुक्यातील तडवळ ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिरात महापूजा करण्यात आलं. या पौर्णिमेनिमित्त गावातील प्रत्येक घराण्याकडून महापूजा केली जाते. यावेळी गर्भदेवालयात मूर्ती सजावट करण्यात आलं होतं आणि भक्तांकडून गर्भदेवालय गहू तांदळांनी भरले जाते, अशी येथील फार पूर्वीपासूनची परंपरा आहे. कामानिमित्त परगावी गेलेले प्रत्येक गावकरी या पौर्णिमेला श्री मल्लिकार्जुन दर्शनासाठी आवर्जून येत असतात आणि तीन दिवस सकाळपासून सायंकाळपर्यंत प्रत्येकजण देवदर्शनासाठी येऊन श्रीसमोर लीन होतात. एकूणच या मंदिरातील रूढी परंपरा आणि यानिमित्त घेण्यात येणाऱ्या कार्यक्रमाविषयी मंदिर समितीचे अध्यक्ष हनुमंत तद्देवाडी यांनी अधिक माहिती दिली.
ಸೊಲ್ಲಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಯ ಅಕ್ಕಲಕೋಟೆ ತಾಲೂಕಿನ ದಕ್ಷಿಣ ಭಾಗದ ತಡವಳ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ದ ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷವಾದರೂ ಅಕ್ಕಿ ಪೂಜೆ ಕಟ್ಟುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತಿ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಈ ಮ ಶ್ರೀ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ದೇವಾಲಯವು ಪುರಾತನ ಹೇಮಾಡಪಂಥೀಯ ದೇವಸ್ಥಾನವಿದ್ದು ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಅತಿ ಪ್ರಸಿದ್ಧವಾದ ದೇವಸ್ಥಾನವಾಗಿದೆ. ಈ ಹುಣ್ಣಿಮೆಗೆ ಊರ ಊರ ಜನರೆಲ್ಲರೂ ಭಕ್ತಾದಿಗಳು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಯಥಾಶಕ್ತಿ ಪ್ರಮಾಣ ಅವರವರು ಯಾರು ಐದು ಕಿಲೋ ಹಿಡಿದು ಐದು ಕ್ವಿಂಟಲ್ ತನಕ ಭತ್ತ, ಗೋಧಿ ಆಗಲಿ, ಅಕ್ಕಿ ಆಗಲಿ, ಜೋಳ ಅಥವಾ ಕಡ್ಲಿ ಬ್ಯಾಳಿ, ತೊಗರಿ ಬ್ಯಾಳಿ ಅಥವಾ ಎಣ್ಣೆ ಪ್ಯಾಕೆಟ ಏನಿದ್ದುದು ತಮ್ಮ ಯಥಾಶಕ್ತಿಯಟ್ಟು ವರ್ಷ ತಂದು ಕೊಟ್ಟಿದೆ. ಅದು ದರ್ ವರ್ಷ ಪ್ರಮಾಣ ಈ ವರ್ಷ ಅತಿ ಭವ್ಯ ಭವ್ಯವಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮೂರು ದಿವಸಗಳವರೆಗೆ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಯಾವಾಗ ಗುರುವಾರ ಸಂಜೆ ಮಾಡಿ ಎಂಟು ಗಂಟೆಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶುರುವಾದದ್ದು, ಶನಿವಾರ ರಾತ್ರಿ ಹನ್ನೆರಡು ಗಂಟೆ ತನಕ ಈ ಪೂಜೆ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಊರೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಈ ಜಾತ್ರೆಯನ್ನು ಅತಿ ವಿಜೃಂಭಣೆ ನಡೆಸುತ್ತಾರೆಂದು ಊರ ನಾನು ಹೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ.
एकूणच दर्शनानिमित्त येणाऱ्या भक्तांनी हा मंदिर परिसर फुलून गेलं होतं.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी एके ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
फॅब्रिकेटिंग वर्क आणि बांधकाम तुमचे, साहित्य मात्र आमचेच. आमच्या येथे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पन्हाळी पत्रे, चॅनल, लोखंडी bar, angle, T bar, metal sheet याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग तार, रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रब परसी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर. याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर. त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात. खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू. पत्ता Shri Swami Samarth steel centre, S B I बँकेसमोर, तडवळ, तालुका अक्कलकोट. प्रोप्रायटर सौव श्री योगेश राऊतराव. मोबाईल नंबर बहात्तर अठरा अडतीस पाच शून्य शून्य शून्य.
तडवळ स्टेशनच्या मुख्य बाजारपेठेत वस्त्रवैभवात भर घातलेलं श्री एस पी कासार यांचं Mahavir cloth stores and jeans corner येथे सर्व प्रकारच्या कपड्यांचं फ्रेश स्टॉक. आजच या वस्त्रदालनास भेट द्या आणि मनपसंत कपडे खरेदी करा. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मनपसंत कपडे, तेही किफायतशीर दरात. पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट, पंच्याहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस आणि शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट.